काय पलूस गावामध्ये आम्ही गेलो आणि बापू आणि वडिलांना चप्पल घ्यायचो तर एका दुकानात नेलं मोठ्या आणि म्हणलं चप्पल घ्या. मग तो माणूस चप्पल दाखवायचे तिथली मुलं आणि पैसे सांगायचे. मग ही सामान्य माणसं 250 रुपये चप्पल सुद्धा ज्यादा वाटतं, बरोबर? सामान्य अडाणी माणसाला 250 रुपये चप्पल, मग पहिल्यांदा विचारायचं किती रुपयाला, किती रुपयाला, किती रुपयाला. पुन्हा नंतर नंतर विचारायचा विषय बंद झाला आणि फक्त चप्पल घालणं चालू झालं. एक चप्पल पसंत पडलं, काउंटरवर आले, किती रुपये म्हणल्यावर 750 म्हणल्यावर वडील म्हणलं अजिबात घ्यायचं नाही. अहो म्हणलं ही गोष्ट किरकोळ झाल्या, घेऊया. काय केलं ऐकणार, शेवटी घेतलं. घेतलं आणि गावामध्ये आले आणि पायावर पाय टाकून असं बसले होते. त्यांचेच मित्र चार उभा राहिले तिथं आणि ते म्हणले तात्या चप्पल चांगलं विकत घेतलंय. म्हणले होय, मी घ्यायचंच नव्हतं पण पुन्हा किंमत कळाली. तर तो पुढला माणूस काय म्हणला माहिती का बापू, देवळात गेल्यावर जरा लक्ष ठेवा. तर वडील माझ्याकडे बघून म्हणले देवळातच नव्ह, मी घरात सुद्धा लक्ष ठेवून आहे, तुला काय.